नमस्कार मित्रांनो, आज आपण 6 नोव्हेंबर 2025 रोजी कांदा या पिकाचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आज 6/11/2025 रोजी कांद्याचा बाजारभाव हा कोल्हापूरला 6023 क्विंटल इतकी आवक होती. तसेच या कांद्याला कमीत कमी दर हा 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर हा 2000 रुपये मिळाला. त्यानंतर सर्वसाधारण दर हा 1000 रुपये मिळाला. त्यानंतर छत्रपती संभाजी नगर, तर त्यांची आवक होती 3993 क्विंटल. कमीत कमी भाव मिळाला 500 आणि जास्तीत जास्त 1700 आणि सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये. चंद्रपूर गजवड, तर यांना 530 इतकी क्विंटलची आवक होती. त्यातली त्यात त्यांना कमीत कमी भाव मिळाला 1700 रुपये आणि जास्तीत जास्त भाव मिळाला 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2200 रुपये. खेड चाकण 250 इतकी आवक होती आणि कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव 1500 आणि सर्वसाधारण भाव 1200. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला या मार्केटला लोकल कांद्याला 5195 इतकी क्विंटलची आवक होती. त्यानंतर कमीत कमी भाव त्यांना 500 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त भाव 1800 रुपये मिळाला आणि त्यानंतर सर्वसाधारण जे गेले तर त्यांना 1150 रुपये मिळाला. तसेच पुणे लोकल बाजारात 10,905 इतकी क्विंटल आवक कांद्याची होती, तर त्यांना कमीत कमी भाव हा 400 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त भाव हा 1700 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण 1050 रुपये मिळाला. पुणे खडकी लोकलला 19 क्विंटलची आवक असल्या कारणाने तर यांना 1000 रुपये कमीत कमी भाव मिळाला, जास्तीत जास्त 1200 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये मिळाला, म्हणजेच 1100 रुपये मिळाला. पुणे पिंपरीला 15 क्विंटल कांद्याची लोकलची आवक होती, तर त्यांना कमीत कमी भाव 1200 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1250 रुपये. पुणे मोशीला 759 क्विंटल इतकी आवक होती, कमीत कमी भाव हा 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 950 रुपये मिळाला. मंगळवेढ्याला 21 क्विंटलची आवक असून त्यांना कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 860 रुपये मिळाला. तसेच येवला उन्हाळी कांद्याला 3500 क्विंटलची आवक होती, त्यानंतर त्यांना कमीत कमी भाव 250 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला. मालेगाव मुंगसे यांना उन्हाळी कांद्याला त्यांची आवक 14,500 क्विंटलची होती, त्यांना कमीत कमी भाव 600 रुपये आणि जास्तीत जास्त भाव 1839 रुपये मिळाला. त्याचबरोबर सर्वसाधारण भाव 1525 रुपये मिळाला.
सिन्नर नायगाव यांना उन्हाळी कांद्याला 258 क्विंटलची आवक असल्या होती. त्यानंतर त्यांना जास्तीत जास्त भाव, कमीत कमी भाव हा 200 मिळाला, जास्तीत जास्त 1580 हा इतका भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव 1375 रुपये मिळाला. तसेच मनमाड उन्हाळी कांद्याला 1500 क्विंटलची आवक होती. त्यांना कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1791 रुपये मिळाला. त्याचबरोबर सर्वसाधारण भाव हा 1450 रुपये मिळाला. तसेच पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांद्यांना त्यांच्याकडे 12,251 क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2702 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1700 रुपये होता. तसेच भुसावळ उन्हाळी कांद्यांना 15 क्विंटलची आवक, कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कांदा भावामध्ये चढ उतार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.